श्रीराम समर्थ. एकदा ऋषीजनांनी मनुष्याच्या हितासाठी भागीरथीच्या तीरावर विशाल सभेचे आयोजन केले. त्याप्रसंगी अनेक मान्यवर तपस्वी, महर्षी आणि विद्वान उपस्थित होते. तेवढ्यात पुराणवेत्या सुतांचे आगमन झाले. ते हरिकीर्तन करीतच विस्तृत अशा त्या मंडपात त्यांनी प्रवेश केला. तेव्हा व्यास महर्षीचे परमशिष्य असलेल्या सूतजींना पाहून शौनकादिकांसह 88,000 ऋषीमुनींनी त्यांना साष्टांग दंडवत प्रणाम केला. त्यांनीही अनेक मान्यवर ऋषींना भक्तिभावाने आलिंगन देऊन उपस्थितांना आशीर्वाद दिला. विद्वान मुनिजन आणि त्यांचे समस्त शिष्य आपापल्या आसनावर बसले. सभेला सुरुवात झाली तेव्हा शौनकादिकांनी सूतजींना विनम्रतेने एक प्रश्न केला. ते म्हणाले, महाराज, आपण परमज्ञानी आहात, अत्यंत कृपाळू आहात. पुढे कलियुग येणार आहे ना, त्याचा प्रभाव विलक्षण आहे. त्यावेळी माणसे अधर्मरत होतील, पापाचरणास उद्युक्त होतील. ती वेदशास्त्रांना अनुसरून वागणार नाहीत हो. त्यांना सत्कर्म धर्माचरण यात रुचीच राहणार नाही. पुण्य क्षीण झाल्यामुळे ती बुद्धी भ्रष्ट होतील. मग त्यांना दुष्कर्माचीच प्रेरणा होत राहील. ते दुबळे होतील हो, दुःख आणि संकटांनी ग्रासलेले राहतील. अशा वेळी काय केलं म्हणजे त्यांना भगवान शंकराचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल, त्यांचे कल्याण होईल. हे महामुने, आपण ज्ञानी आहात, जनउद्धारक आहात. भगवान व्यासांची तुमच्यावर पूर्णपणे कृपादृष्टी आहे. परमेश्वरही तुमच्यावर प्रसन्न आहे. म्हणून आम्हाला मार्गदर्शन करा अशी आमची विनंती आहे. तुम्ही आम्हाला असे एखादे व्रत, उत्तम असे व्रत सांगा की ज्या योगे आमच्याकडून सुलभतेने शिवाराधना घडेलच आणि आमच्या इष्ट मनोकामनाही पूर्ण होतील. शौनादिकांचे बोलणे ऐकून सूतजींचे हृदय करुणेने भरून आले. ते म्हणाले, शौनकजी आणि इथे उपस्थित असलेले सर्व श्रेष्ठ ऋषीजन हो, तुमचे विचार खरोखरच कौतुकास्पद आणि प्रशंसनीय आहेत. मी तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो. तुम्ही थोर वैष्णव आहात. तुमच्या हृदयातील लोककल्याणाची भावना खूपच चांगली आहे. त्या भावनेचा आदर ठेवून मी तुम्हाला एक श्रेष्ठ असं व्रत सांगतो. या व्रताच्या पुण्यप्रभावाने मनुष्याची सर्व पापे नष्ट तर होतातच, पण त्यांची सर्व दुःखसुद्धा नाहीसी होतात. त्याला म्हणजे मनुष्याला धन, संपत्ती, उत्तम संतती व सौख्य प्राप्त होतं. त्यांचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. हे व्रत भगवान शंकराने सतीला सांगितले होते. तिने हे व्रत लोककल्याणार्थ म्हणजेच माता पार्वतीने हे व्रत लोकांच्या कल्याणार्थ माझ्या पूज्य गुरुदेवांना सांगितले. त्यांनी ते निजकृपेने मला कथन केले. तेच पावन असे शिवव्रत या मंगलप्रसंगी मी तुम्हा सर्वांना निवेदन करतो.
बोला उमापती भगवान शंकरांचा जय जयकार असो. आता माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐका. आयुष्य आणि आरोग्य वृद्धीसाठी रवी त्रयोदशी म्हणजेच प्रदोष व्रत करावे. यामध्ये प्रातःसमयी स्नान करून सुचिरभूत व्हावे, भगवान शंकराचे ध्यान करावे, निराहार राहावे. ध्यानानंतर शिवालयात जाऊन शंकराची आराधना करावी. भाळी भस्माचा अर्ध त्रिपुंड किंवा त्रिपुंड तिलक धारण करावा. शिवलिंगाला बेलपत्र व्हावे. धूप, दीप व अक्षतांनी त्याची पूजा करावी. ऋतुकाळाला अनुसरून जे फळ उपलब्ध असेल ते नैवेद्य म्हणून शिवाला अर्पण करा. रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय या षडक्षरी मंत्राचा जप करा आणि स्त्रिया असेल तर त्यांनी फक्त नमः शिवाय नमः शिवाय हा मंत्र जप करावा. ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून भोजन व यथाशक्ती दक्षिणा द्यावी. शक्यतो मौन पाळावं. असत्य भाषण करू नये. प्रदीप्त अग्निपात्रात ओम ह्रीं क्लीं नमः शिवाय स्वाहा असा मंत्रोच्चार करून गाईच्या साजूक तुपाच्या आहुती द्याव्यात. असे केल्याने अभिष्ट फल लवकर प्राप्त होते. व्रतकर्त्याने व्रतदिनी फक्त एकदाच भोजन करावे, भूमीवर शयन करावे. त्यामुळे त्याची सर्व कार्ये सिद्ध होतात. या व्रताचे श्रावण मासात विशेष महत्त्व आहे. या व्रतचरणाने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ निसंशय पूर्ण होतात. शौनकादी ऋषी सूतजींना म्हणाले, हे पूजनीय महामते, आपण या व्रताचा परम गोपनीय, मंगलप्रद आणि कष्टनिवारक असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आमच्या मनात त्याविषयी अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. म्हणून हे व्रत पूर्वी कोणी केले होते आणि त्याच्या प्रभावाने त्यांना कोणते फल प्राप्त झाले ते कृपा करून आम्हाला सांगा, त्याविषयी माहिती सांगा. श्री सूतजी म्हणाले, हे विचारवंत ज्ञानी जनानो, तुम्ही सर्वजण शिवाचे परमभक्त आहात. तुमची साधना मार्गावरील निष्ठा व जिज्ञासा पाहून मी तुम्हाला त्या व्रताविषयीची एक कथा सांगतो, ऐका. एका गावात एक अतिशय गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला पत्नी व एक पुत्र होता. ती साध्वी ब्राह्मणी प्रत्येक महिन्यात प्रदोष व्रत करीत असे. एकदा त्यांचा पुत्र स्नानासाठी गंगेवर जात होता. मार्गामध्ये काही चोरांनी त्याला अडवले आणि धमकावले. ते म्हणाले, तुझ्या पित्याने गुप्तधन कुठे ठेवले आहे दडून रे, ते सांग, अन्यथा आम्ही तुला मारू. चोरांच्या उग्र मुद्रा आणि त्यांचा पवित्रा पाहून ब्राह्मण पुत्र घाबरला ना.
तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला, बाबांनो, आम्ही अतिशय गरीब आणि दीनदुबळे आहोत. आमच्याकडे धन कुठून असणार? चोरांनी त्याला विचारले, मग तुझ्या या गाठोड्यात काय बांधलं आहे? तो म्हणाला, माझ्या आईने भाकऱ्या बांधून दिल्या आहेत. तेव्हा एक चोर त्याच्या साथीदारांना म्हणाला, याची अवस्था पाहून हा दुःखी आणि गरीबच वाटतो आहे, याला जाऊ द्या. चोर निघून गेले. ब्राह्मण पुत्र आपल्या मार्गाने पुढे निघाला. तो एका नगरापाशी पोहोचला. तेथील एक गर्द सावलीच्या वटवृक्षाखाली तो निजला. थकल्यामुळे त्याला केव्हा निद्रा लागली हे कळालंच नाही. त्या नगरात चोरांचा उपद्रव खूपच वाढलेला होता. तेथील राजाचे सैनिक चोरांचा सर्वत्र कसून शोध घेत होते. त्यांनी त्या अनोळखी ब्राह्मण पुत्राला पाहिले आणि त्याला चोर समजून अटक केली. मग त्याला राजापुढे हजर केले. राजाने त्याला कारागृहात डांबले. इकडे त्याची माता भगवान शंकराचे प्रदोष व्रत मोठ्या श्रद्धेने करत होती. त्याच रात्री राजाला एक स्वप्न पडलं. त्यात कुणीतरी सांगितले, हे राजा, तू तुरुंगात टाकलेला जो बालक चोर नाहीये तो त्याला सकाळीच मुक्त कर. तू त्याला सकाळीच मुक्त कर, अन्यथा या अन्यायाबद्दल तुझे सर्व राज्य वैभव नष्ट होईल. त्या दृष्टांताने राजाला एकदम जाग आली. सकाळ झाली. राजाने दूत पाठवून त्या ब्राह्मण पुत्राला बंधनमुक्त केलं. त्याच्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतला. त्याने शिपाई धाडून त्याच्या मातापित्यालाही बोलवून घेतले. राजाने बोलवल्यामुळे ते दाम्पत्य फारच भयभीत झाले होते. राजाने त्यांना अभय दिले व म्हणाला, तुम्ही घाबरू नका, तुमच्या पुत्राने काहीही केलेले नाही, तो निर्दोष आहे. मला तुमच्या आर्थिक परिस्थितीची पूर्ण कल्पना आहे. मी तुमच्या चरितार्थासाठी 5 गावे दान इनाम म्हणून देत आहे. ते ऐकून त्या ब्राह्मण परिवारास अत्यानंद झाला. अशा प्रकारे भगवान शंकराच्या कृपाप्रसादाने ते ब्राह्मण कुटुंब सुखात आणि आनंदात राहू लागले. त्यांचे कल्याण झाले. जो कोणी हे व्रत करतो त्याला आनंद, आनंद, आनंद आणि परमानंदच प्राप्त होतो. बोला उमापती भगवान शंकराचा जय जयकार असो. श्रीराम समर्थ.